जयशंकर मित्रांनो, आत्ता जस्ट एक आपल्याला कॉल पडलेला आहे, लेणी रोडला तुकाराम नगर येथे साप दिसलेला आहे म्हणून. चला तर जाऊन पाहूया की साप कोणता आहे ते. पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो साप कोणता आहे ते.
आहे का फोटो? ठीक आहे. उघडा गेट उघडे की. दिसा तर त्या माणसाला जायला यायला. मोठा कर. काय करायचं, नाही करायचं.
ह्याच्या बरोबर आहे ना?
हा.
कारण माणसं तिथंच बसला होता.
हो, एवढा.
तर मित्रांनो, हा आहे इंडियन स्पेक्टिकल कोबरा, मराठीमध्ये भारतीय नाग, सायंटिफिकली नेम नांजा नांजा.
अहो, पकडलं की बाबा.
थोडासा गोल्डन शेड मध्ये आहे, खूपच जास्त अग्रेसिव्ह दिसतोय.
अहो, मोठे. हे बसतं का साप त्याचं?
इझिली सापडला मला साप आपल्याला.
बरं, गेट का?
हा साप जर चावला तुम्हाला तर मॅक्झिमम तुम्ही 40 मिनिटात हॉस्पिटलला जायला पाहिजे.
अब्बा, आलं का बाबा? आलं का?
हायली वेनमस आहे.
प्युअर नाग आहे.
अरे, एक भरणी द्या ना मला.
याच्यात बसतंय बघा.
नाही, तशी नाही बा, टोपण असणारी भरणी द्या. त्यात बसणार नाही, मोठी भरणी लागेल.
मोठी लागते. सांगितलं मगापासून.
अहो, आमच्या तसलं मोठं घोटाळा आहे तो काय सापासाठी स्पेशल दोन ठेवते काय तुम्ही घोड्याला?
नाही, नाही.
काय तर तुम्ही मागा तिथं. असं नाही का तुला नंतर.
ते आहे का ते आणि आहे इथं थांब, थांब.
ए, मनीषा. म्हणे, एक मोठी बरणी आहे का आपल्याला काही तुला?
नाही, काय नाही करत आता.
म्हणजे
हा, हॅलो सर. हा? हा, आले सर मित्र, आले सर, पकडले.
ए, अरे, ते लवकर जा.
हा, सापडला हातात.
लय मोठं नाग आहे.
जरा हा बघा.
रेकॉर्डिंग करा, करा.
ए, अण्णा.
फणी मारते, फणी मारते.
ए, तिला काय?
ए, भरण्या.
फणी मारायले, असंच चालू होतं बा मॅडम.
बरणी नाही.
या भरणीत नाही का?
नाही, नाही,
नाही बसणार नाही त्याच्यात.
थांबा एक मिनिट.
काय पाहिजे?
नाही का?
भरणी, भरणी द्या ना.
नाही, लोक आणलं, कुठली मोठं आहे.
मित्रांनो, याला इंडियन स्पेक्टिकल कोबरा का म्हणतात? फडीवरती झूम करा. त्याच्या जी पाठीमागं जी आहे स्पेक जो दिसतोय, तसं दुसऱ्या प्राण्याला त्याला अटॅक करताना जर समजू नये तेव्हा त्याचं हेड कुठल्या साईडला आहे, त्यामुळे त्या पाठीमागे स्पेक्ट आहे, त्या स्पेक्टमुळे त्याला इंडियन स्पेक्टिकल कोबरा असं म्हणतात.
बरं, एवढं मोठं आणून ठेवायचं.
सापासाठी.
तसं नाही. साप असो नसो, घरात होय नाही.
तो कसा करायला, फणी करायला. आता ही काय ते दोन टाकले.
पाणी मारू द्यायचं नाही.
हा? अहो, खूप जवळून गेलाय साप, माहिती आहे का ते? तर ते लक मागं चांगलं बघितलं, बघण्यात आलं मला.
ई, कसा फणी
हा हा.
हा, असल्या तुमच्या दारात नाही घातल्यामुळे ते.
मारायलाय.
घाबरत नाही मी, आणतो लय बरोबर नाही साप असतं.
अरे वा. दंडावर आपण फिरत नाही.
कुठं? अहो.
सरका सरका सरका.
अरे बाबा, मोठं नाग आहे बाबा.
तो पण दाखवायचं.
रेकॉर्डिंग केली की नका सुट्टो.
आणा कर, आणा रेकॉर्डिंग कर.
केली केली.
फुस कर, लय कर.
हो का असं करतो असं.
नका सर घेऊन जातो बिचारे.
त्यांच्या पायावर.
नाही, ते दाता उघडत ते.
जेवढा गुंड पडला तेवढं ते हे करते.
हं. दात बघा त्याची पिळून टाकते ना ते. चावायला
जैनामध्ये.
हं, आलं बाबा.
मित्रांनो, मी ज्या पद्धतीने पॅक करतो तसं पॅक करण्याचा तुम्ही कधी नवीन जर शिकत असाल तर तसं करण्याचा पॅक करू नका.
अरे. हम्म, हम्म, हम्म.
खूप दिवसाचा अनुभव आहे माझा, या अनुभवातून मी शिकलेलो आहे.
असं आहे का? हा.
असं करताना जर तुम्ही तुम्हाला बाईट होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत, त्यामुळे ही पद्धत कधी वापरू नका तुम्ही नवीन असाल तर.
कसली पद्धत तो?
एवढे
इझिली आपल्या सोप्या पद्धतीने एकदा त्याची फळी जी आहे मध्ये गेल्यानंतर तुम्ही नॉर्मली जमिनीवरती असं ठेवून पॅक करा, पण हवेतल्या हवेत पॅक करण्याचा ट्राय कधी करू नका.
यूज करायचं नाही. थंडी करायचं का नाही?
तर खूप दिवसाची प्रॅक्टिस
हवा दमानं का थोडं.
नाही तर पण
नंतर तो तेवढा अनुभव जमतो करायला तुम्हाला.
तोंडवर गेलं.
तोंड वर यायला पाहिजे त्याचं. तोंड खाली जात त्याचं.
वर चालेल.
कसला आवाज काढा बघितलं का नाही?
हम्म.
काय देऊ बाहेर?
निघायचं नसेल बाबा बाहेर.
ते साईडला घेऊन टोपण लावायचं असेल तुला.
खाली थोडं बघ त्याचं.
रेकॉर्डिंग मला पाठवा.
आता पूर्ण नाही केली, पण ती अशी ही करायला केली.
माझा तेवढं.
एक उदबत्ती लावून द्या ना मला वेज पाडण्यात.
त्वचा पडा आता.
ते उदबत्ती आण पटकन लावून आण उदबत्ती.
पेटून पेटून आणा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा मित्रांनो. जय शंकर.
ए, कुठे
ए वर.